ढाब्यावरच्या काही भाज्या बऱ्याच जणांच्या ऑल टाईम फेवरेट असतात, त्यापैकी एक म्हणजे शेव टमाटर. तर आज आपण ही ढाब्यावरची चमचमीत शेवभाजी घरी बनवणार आहोत. घरी जरी बनवली असली तरी चव अगदी ढाब्याच्या शेवभाजीसारखीच येईल, पण त्याकरिता कुठलीही स्टेप्स मिस न करता शेवटपर्यंत रेसिपी तुम्हाला बघावी लागेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम मी एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, जे मी तेल टाकून लालसर तांबूस रंगावर भाजून घेतलं होतं. याचं वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत करून घ्यायचं आहे. आता हे काढून एका भांड्यात साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर काही ड्राय मसाले घेतले आहेत. या दोन चमचे धने, एक चमचा जिरं, दोन हिरवी विलायची, दोन लवंगा, दोन दालचिनीचे तुकडे, चार ते पाच मिरे आणि एक तेजपान. एक चमचा तेल घालून सुगंध येईपर्यंत भाजायचं आणि जाडसर पावडर दळून घ्यायची आहे. यानंतर दुसरं वाटण आपल्याला करायचं आहे. दोन कांदे मीडियम आकाराचे तेल घालून तांबूस रंगावर मी भाजून घेतलेले होते. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, मुठ्ठीभर कोथिंबीर घालायची. याचं आपल्याला अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. एक टमाटोची प्युरी देखील करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं सर्व वाटण तयार आहे. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करायचं आहे. मी तेल नेहमीपेक्षा जास्त घेतलं आहे, कारण आपण ढाब्यावरच्या सारखी शेवभाजी बनवतो आहे. तुम्ही तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की तेजपान, काही खडे मसाले घालून घेऊ. बडी विलायची, शेजफूल, दालचिनीचे तुकडे, हिरवी विलायची, लवंग. आता यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. कढीपत्त्याची पानं तडतडली की त्यामध्ये कुटलेला ड्राय मसाला घालायचा. मसाला घालत असताना एकतर गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाहीतर बंद करायचा. त्यानंतर लगेच केलेलं वाटण घालायचं. आत्ता जर तुम्ही गॅसची फ्लेम ऑफ केली असेल तर ऑन केली तरी चालेल, पण अगदी लो फ्लेम ठेवायची. केलेली टोमॅटोची प्युरी देखील यामध्ये घालायची. हे छान दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर परतायचं. साईडला गॅसवर भाजीसाठी गरम पाणी करायला ठेवलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला तवंग आणि चव छान येते. आत्ता आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे, तर यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, हे मसाले छान मिक्स करून अगदी दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर परतायचे. आता यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला टाकून छान मिक्स करायचं. अर्धा चमचा साखर, तीन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, दीड चमचा टोमॅटो केचप. या ठिकाणी आपले मसाले थोडे ड्राय झाले, जळू नये म्हणून थोडं गरम पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ आणि तेल सुटेपर्यंत झाकून शिजवून घेऊ. या ठिकाणी आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलंय. आता यामध्ये वाटलेलं खोबरं, एक छोट्या टोमॅटोचे मोठ्या आकारात करून घेतलेले तुकडे आणि कस्तुरी मेथी टाकून परतून घेऊ. आता या ठिकाणी ग आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून झाकण ठेवून छान उकळी काढून घेऊ. भाजी आपल्याला जास्त घट्ट करायची नाही, कारण शेव टाकल्यानंतर शेव पाणी ऑब्झर्व करतात. आत्ता या ठिकाणी आपल्या भाजीला छान अशी उकळी आली आहे. एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे अर्धा चमचा चाट मसाला. घरच्या भाज्यांच्यापेक्षा ढाब्यावरच्या भाज्यांची चव वेगळी का बरं लागते? ते याच कारणांमुळे. ढाब्यावरच्या कुठल्याही भाजीमध्ये अर्धा चमचा चाट मसाला घातला जातो. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालू आणि गॅसची फ्लेम बंद करू. आता यामध्ये शेवभाजीचे जाडे शेव घालून घेऊ. तुम्हाला जेव्हा भाजी सर्व करायची आहे तेव्हा शेव घालून घ्या, नाहीतर भाजी घट्ट होईल. तर आपली शेवभाजी तयार आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.